गुड मॉर्निंग शेतकरी बांधवांनो, सुप्रभात आणि शुभ सकाळ. निश्चितच आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चित मित्रांनो, जो शेवंती पीक आहे तर शेवंती पिकाला आळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणामध्ये जाणवत असतो, कारण का तो गोड पीक आहे. तर शेवंतीला आळीसाठी चांगल्या पद्धतीने रामबाण उपाय कोणता असेल तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. तर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. निश्चितच मित्रांनो, शेवंती हे गोड पीक आहे आणि आळीचा प्रादुर्भाव हा जाणवत असतो. तर कधी स्प्रे करणं गरजेचं आहे आणि कोणता स्प्रे करणं गरजेचं आहे? तर निश्चितच या ठिकाणी पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या वेळेला आळीला स्प्रे घेणं गरजेचं आहे. कारण पौर्णिमा अमावस्याला या ठिकाणी जे पतंग आहेत, हेलिकॉर्पाचे जे पतंग असतात ते या ठिकाणी अंडी घालतात आणि अंड्यातून आळी बाहेर पडत असते. तर यासाठी आपल्याला आळीबरोबर अंडीनाशकसुद्धा जाणं गरजेचं आहे. तर त्यासाठी पौर्णिमा अमावस्याला आपण या ठिकाणी आळीचा स्प्रे घेणं गरजेचं आहे. किंवा दुसरा एक ऑप्शन जर म्हटला तर निश्चित या ठिकाणी जो मार्केटमध्ये मिळणारा जो सोलर ट्रॅप आहे तो सोलर ट्रॅप लावा. म्हणजे जे आळीचे जे पतंग आहेत, हेलिकॉर्पाचे जे पतंग आहेत, ते पतंग या ठिकाणी कॅप्चर केले जातील, म्हणजे पकडले जातील. जर पकडल्यानंतर ना जे आळी अंडी जे जातात देतील ते अंडीसुद्धा देणार नाही आणि अंड्यातून आळी बाहेर पडणार ती सुद्धा निघणार नाही आहे. त्यामुळं आपल्याला पहिला मुद्दा असेल की निश्चितच सोलर ट्रॅप त्या ठिकाणी लावले तर बराचसा फरक पडेल, आळी तयार होणार नाही. आणि जर समजा आपल्याकडे अवेलेबल नसेल समजा, तरी आपण आळीचा प्रादुर्भाव जाणवतोय किंवा अंडी पण दिसत आहेत, तर या ठिकाणी आपल्याला आळी अंडीवरती दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये आदामा प्रायव्हेट लिमिटेडचा या ठिकाणी प्लॅथोरा आहे, 1.5 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्या स्प्रेला घ्यायचं आहे, लिटरला 1.5 ml. आणि या ठिकाणी कॉम्बिनेशनला धानुकाचं धानुसान 1 ml प्रति लिटर. म्हणजे या ठिकाणी आळी असेल अंडी आहे दोन्ही पण काम करणार आहे, ते सिच्युएशनमध्ये आहे आणि स्प्रे करून घ्यायचं. तर स्प्रे करताना कधी पण मॉर्निंग हवर्सला सकाळी सकाळी करून घ्या. आणि विशेष म्हणजे जी पौर्णिमा असेल किंवा जी अमावस्या असेल त्याच्या 2 दिवस एक तर अगोदर घ्या किंवा 2 दिवस नंतर ना घ्या, कारण या सिच्युएशनमध्ये पाकोळी अंडी टाकत असते आणि त्या अंड्यातून आळी बाहेर पडते. म्हणजे बरोबर अंड्यांमधून आळी बाहेर पडायचा टाईम आणि आपला स्प्रे करायचा टाईम जर झाला तर या ठिकाणी आपले ते अंडे नाश पावतील आणि आपल्याला आळीवरती चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळेल. तर निश्चितच लक्षात राहू द्या, स्प्रे करताना पौर्णिमा अमावस्येच्या अगोदर 2 दिवस किंवा लेट 2 दिवस, आणि विशेष म्हणजे फवारणी करताना सकाळी सकाळी करायची. तर ही काळजी कंपल्सरी घेणं गरजेचं आहे आणि ह्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करा. ही माहिती निश्चितच आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल लाईक करा, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा आणि निश्चितच ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा तुम्ही पाठवू शकता. धन्यवाद.